जबरदस्त डायरेक्ट इथलं वातावरण तुम्हाला कधीच पाहिलं नाही भेटणार. कुठे जा, कोणत्या तीर्थाला जा, असं तीर्थ नाही भेटणार पाहायला.
नाही, हे तीर्थ आमच्या इकडे विदर्भात माहिती नाही आहे, क्वचित लोकायलाच माहीत आहे. जय शिवराय, जय भवानी. मित्रांनो, मी वैद्य गोकुळ कोकाटे विदर्भातून बोलतो. तर तुम्हाला मी जे आज हे गरुड देवता आहेत, ज्यावेळेस आपली माता सीता मातेला लंकेचा लंकेश्वर जे आहेत अधिपती लंकेचे, त्याला रावणाने जे सीतामाताला ज्यावेळेस नेलं इथून विमानात बसून मध्ये, तर त्यावेळेस आपले हेच गरुड देवता इथून
नाही, गरुड गरुडशोर गरुडशोरचे जे पंख तोडले होते त्या ठिकाणी म्हणायचं.
हां तर रावणाने जे गरुडाचे पंख छाटलेले होते ते हीच जागा. हे पाहू शकता तुम्ही इथं हे पाणी, हे जे पाणी येऊन राहिलं, हे सर्व जे पाणी आहे हे आपल्या मंदिरा पाठीमागे आपले आराध्य सनातनी धर्माचे, हिंदू धर्माचे राम राम रामाने प्रभू रामाने या पाठीमागे बाण मारलेला आणि त्या बाणाचं जे जमिनीमध्ये बाण मारलेला तिथून जे पाणीचा उगमस्थान आहे ते या मंदिराच्या खालूनमधून इथं येत आहे.
मेन मंदिर नसून
तर तर हे नाशिक जिल्ह्यामधील तालुका कुठला आहे आपला? इगतपुरी.
इगतपुरी, नाशिक जिल्हा येतो येतो.
इगतपुरीमधलं ठिकाण आहे, नाशिक नाशिक जिल्ह्यामधलं. ठीक आहे, चला आणखी मी तुम्हाला दाखवतो पुढचा भाग. हे बघा, ह्या इथं बाण मारलेला होता. तर पूर्ण इथं हा जो जलाशय चालू आहे, हा जलाशय जो मी तुम्हाला पहिला भागमध्ये दाखवला कुंडामध्ये, तर हेच पाणी तिथं चाललं या ह्या मन हां
काशी लेट आली तर ते दाखवून द्या. एक एक तीर्थ लेट आलेलं होतं ते दाखवून द्या ना त्यांना.
हां
ज्यावेळेस रामाने बाण मारलं, एक तीर्थ लेट आले होतं ते दाखवून द्या. हे गरुडाचं म हे गरुडाचं मंदिर आहे म्हणा, ते दाखवून द्या ना त्यांना.
आणि हे गरुड देवताचं मंदिर
त्याच्या हां
आणि बाण यासाठी मारलेलं होता. आणि नंतर जे पाणी लेट आलेलं होतं, जे तीर्थ लेट आलेलं होतं आपलं, तर त्यामध्ये गंगा मातेचं तीर्थ लेट आलेलं होतं.
हां हे हां काशीचं काशीचं हां ते साईडला बांधलेलं बघा.
तर ही इथं काशीचं गंगेचा उगमस्थान बघू शकता तुम्ही. आणि त्या तीर्थाच्या पाण्यामधला फरक तुम्ही जाणू शकता, एकदम स्वच्छ असं निर्मळ आहे, तुम्हाला मासोळे दिसून राहिले त्याच्यामध्ये. ठीक आहे, असं हे तीर्थस्थान जिथं रावणाने गरुड देवाचे पंख छाटलेले होते आणि हे कुंडामधलं जे प्रभू रामांनी पाणी काढलेलं होतं बाणांनी.
पाणी काढलं होतं बाण मारून
तर अवश्य तुम्ही या नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी मधलं तालुक्यामधलं गाव कुठलं आहे ते भाऊ?
तालुक्यामध्ये. इथं सर्व तीर्थ टाकेत आणि सर्व तीर्थ आडसरे बुद्रुक या गावाच्या सेंटरला आहे.
आळशी बुद्रुकच्या सेंटरला.
हां, सर्व तीर्थ टाकेत आणि सर्व तीर्थ.
हे आमचे गुरुभाऊ आहेत. दोन तीन वर्षापासून आमची भेटच नाही झाली, तर आज म्हटलं की कोकाटे भाऊ या तुम्ही.
हां हां नंतर इकडे भरके भरपूर पर हे झालेले. नंतर वेगळं मंदिर केलं इकडे, आंघोळीसाठी वेगळं केलं बघा ना या ठिकाणी.
हां, आणि हां आणि या या कुंडामधलंच पाणी कोण घाण वगैरे करू नये त्यासाठी या क- व्यवस्थित असा कुंड तयार केला. आणि त्या कुंडामधलं पाणी तुम्हाला दाखवतो. या कुंडामध्ये हे असं खालीमधून येऊन राहिलं
बघा, जबरदस्त केलेले म्हणा डायरेक्ट.
बघा. फक्त विनंती अशी आहे की माझी येणारे कुठले आपले सनातनी भाविक आहेत यांनी कुठलाही कचरा करू नका, जेणेकरून आपलं पवित्र स्थळ राखलं गेलं पाहिजे. कोणी बेसलऱ्या वगैरे पाहिलं मी मग तिथं बेसलऱ्या वगैरे टाकलेल्या, तर असं करू नका की जेणेकरून आपण पापाचा भागी बनू नका. आणि इथं तुमचं कुठलंही पाप केलेलं असेल ते पाप धुतल्या जाते.
हा, क्षणामध्ये.
हां, क्षणामध्ये पाप धुतल्या जाते. फक्त म्हणाचा अर्थ असं नाही की कुठलंही पाप धुतल्या जाते, पण आपलं कर्मानं आपण कुठलंही पाप जर अनिश्चित काळानं जाणून बुजून केलं ते पाप कुठंच धुतल्या जाणार नाही आहे.
हा.
ते तुम्हाला त्याचे कर्म भोगावेच लागतील. पण जे आपल्यानं जर लक्ष नसून कुठलं पाप घडलं असेल तर इथं या आणि तुमचे पाप धुतल्या जातील. जेवढं झालं मित्रांनो तेवढा मी व्हिडिओ बनवलेला आहे. पण माझ्या तकदीरात हे ठिकाण नव्हतं, पण मला काय माहीत की जे माझे गुरुभाऊ आहेत ते इथंच राहणार आहेत. शेवटी आज इथं येऊन चांगलं मनाला प्रसन्न वाटलं. ठीक आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.